शरीराची काळजी घेण्यासाठी टिप्स. एक. हिवाळ्यात सकाळी हळदीचे पाणी पिल्यास फ्लू आणि सर्दी दूर राहते. दोन. हळदीचे दूध पिल्यास सांधेदुखीपासून आराम मिळतो. तीन. हळदीचे पाणी पिल्यास रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. चार. ॲसिडिटीपासून त्वरित आराम हवा असल्यास जिरं चघळावे. पाच. पित्ताचा त्रास होत असल्यास दोन ते तीन तुळशीची पाने चघळावीत. सहा. थंड दूध पिल्याने पित्तामुळे होणारी पोटातील व छातीतील जळजळ थांबते. सात. बडीशेप आम्लपित्त आणि छातीतील जळजळ, सूज येणे यासारख्या अनेक ॲसिडिटीच्या लक्षणांवर उपयोगी ठरते. आठ. दररोज जेवण झाल्यावर ताक पिल्यास शरीर निरोगी राहते आणि चेहऱ्यावर वेगळी चमक येते. नऊ. नारळ तेलात आवळा पावडर मिक्स करून केसांच्या मुळांवर लावल्यास केस दाट व काळेभोर होतात. दहा. पालकची भाजी खाल्ल्यास डोळ्यांचे आरोग्य चांगले राहते आणि रक्ताची कमतरता येत नाही. अकरा. चेहऱ्यावर बेसन लावून थोड्या वेळाने चेहरा धुतल्यावर चेहरा चमकदार दिसतो. बारा. थंडीच्या दिवसात चेहऱ्यावर मध लावल्यास चेहरा ड्राय होत नाही. तेरा. हिवाळ्यात सुती आणि उबदार कपडे घालावेत. यामुळे हिवाळा त्रासदायक वाटत नाही आणि त्वचासुद्धा चांगली राहते. चौदा. नाकाखाली काळे डाग पडले असतील तर लिंबाची फोड घेऊन त्यावर एक दोन थेंब मध घालून चोळल्यास डाग निघून जातात. पंधरा. कढीपत्त्याची पाने काढून त्याची पेस्ट करून खोबरेल तेलात मिक्स करून केसांना लावल्यास केस मुळातूनच काळे होतात. सोळा. सातूचे पीठ पाण्यात किंवा दह्यात मिक्स करून लावा. हे एक प्रकारचे सौंदर्यासाठी वरदान आहे. सतरा. जेवणापूर्वी पाणी पिल्यास शरीर बारीक होते. अठरा. जेवणामध्ये एक दोन घोट पाणी पिल्यास शरीर मध्यम राहते. एकोणीस. जास्त पाणी पिल्यास मुतखडा आणि मूळव्याध बरे होऊ शकते. वीस. फोनवर बोलताना नेहमी डाव्या हाताच्या बाजूने बोलावे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरील टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.